अंगणवाडीबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे अंगणवाडी श्रेणीवर्धन योजना चौकशीच्या भोवऱ्यात, तर चौकशी समितीने मागवल्या खरेदी संदर्भातील फायली. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अंगणवाडी श्रेणीवर्धन योजना चौकशीच्या भोवऱ्यात, तर अंगणवाडी श्रेणीवर्धन योजना चौकशीच्या फेऱ्यात अडकली आहे. चौकशी समितीने सर्व 13ही चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिसर CDPO यांच्याकडून खरेदी संदर्भातील सर्व फायली मागवल्या आहेत. चौकशी समितीने काही अंगणवाड्यांमध्ये प्रत्यक्ष भेटी दिल्या. यात काही ठिकाणी साहित्यच पोहोचले नसल्याचे त्यांना दिसून आले आहे. तर अंगणवाडी श्रेणीवर्धन योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमध्ये साहित्याचा पुरावा करण्यासोबत डागडुगी, बांधकाम, सौर प्रकल्प, दरवाजे, खिडकी आदीसोबत पिण्याच्या पाण्याची सोय, शिशूंसाठी शौचालय, सुरक्षा भिंत आदी कामे प्राधान्याने करण्याचे निर्देश महिला व बालविकास आयुक्त कार्यालयाकडून देण्यात आले होते. या कामासाठी 2 टप्प्यात 1 कोटी 6 लाखाचा निधी जिल्हा परिषदेला मिळाला आहे. हा सर्व निधी पंचायत समिती स्तरावरील CDPO यांच्या खात्यात वळता करण्यात आला. CDPOने कोटेशन मागवून पुरवठादार निश्चित केले. CDPOंनी प्राधान्यक्रमाने करावयाची कामे व साहित्य सोडून इतरच साहित्य पुरविले. तर पुरवठादारांच्या सोयीचे साहित्य निश्चित करण्यात आल्याचे दिसून येत आहे. पुरवठादाराला सोयीस्कर ठरेल अशीच प्रक्रिया राबविण्यात आली असून साहित्य अंगणवाडीत पोहोचण्यापूर्वीच पुरवठेदाराला बिलही अदा करण्यात आल्याचा आरोप आहे. याच्या चौकशीसाठी 3 स्तरीय चौकशी समिती गठीत करण्यात. चौकशी समितीने काही अंगणवाड्यांमध्ये भेटी दिल्या. या भेटीत त्यांना काही ठिकाणी पूर्ण साहित्य दिसून आले नाही. त्याचप्रमाणे समितीने सर्व CDPOंकडून खरेदीबाबतच्या सर्व फायली मागवल्या असून समितीला 7 दिवसात आपला अहवाल CEOंना द्यायचा आहे.